मित्रांनो नमस्कार. आपण आज आलोय उरुळी देवाच्या मैदानामध्ये. तुम्ही बघू शकताय की बावधनकरांचा हिंद केसरी लक्ष्या आज अ, संपूर्ण महाराष्ट्रात नाव करतोय. त्याच्यासोबतच अ, आज या ठिकाणी मैदानात गट वगैरे पास करून एक चांगल्या प्रकारे उत्कृष्टरित्या बैल चांगला पळालेला आहे. तर आपण बघणार आहे की लक्षाने आजपर्यंत कोणता कोणता काळ गाजवला, कोणती कोणती बक्षिसं घेतलीत, त्याचा जीवनकाळ काय चालला तो आपण आज या मुलाखतीच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो नमस्कार. आज अ, आपण जे आलोय ते उरुळी देवाच्या मैदानामध्ये आपण आलोय आणि तुम्ही सर्वजण बघू शकताय की बावधनकरांचा हिंदकेसरी लक्ष्या आज आपल्यासोबत आहे. तर लक्षाचं जे पण कुठलं आयुष्यमान असेल आणि त्यांना आता पण कोणते कोणते चांगल्या प्रकारचे जे बक्षीस कमवलं ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sangram Patil sharyatpremi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा.
सर्वात पहिल्यांदा तुमचं नाव वगैरे सांगा, कुठलं गाव वगैरे काय?
माझं नाव प्रज्वल अशोक दगडे, बावधन, पुणे, तालुका मुळशी.
बरं, आज अ, लक्षाची खरेदी वगैरे आपली कुठून झाली होती काय असं काय?
आपण लक्षा पेटनाका सुरुलमधून घेतलेला.
बर.
राजू पाटील आणि सुशांत वायदंडे यांनी आपल्याला खोंड सुचवलेला.
बर. बर.
अतुल शेठच्या नियोजनात, अतुल शेठ भोसले च्या नियोजनात खोंड घेतलेला आपण.
बर, तरी किती वर्षापूर्वी वगैरे घेतलेला आपण काय असं काय?
एक तीन वर्ष आली. खोंड एकदम बारीक होता, असा सहा महिन्याचा खोंड होता.
बर, मग त्यावेळी ज्यावेळी आपण खोंड घेतला त्यावेळी काय पळत्याला वगैरे होता का पळत वगैरे होता असं काय?
हा, आपण घेताना जा त्यांच्या घरी गेलतो आणि घेताना फेरा काढून घेतला, पण इतकं वासरू पडलेलं म्हणजे तुफान एकदम, ते म्हणजे वासरू बघताच क्षणी आवडलेलं
हम्म. मग त्यावेळी असं काय झालं होतं का ज्यावेळी आपण बैल वगैरे घ्यायला गेलो आणि घेतल्यानंतर आपल्याला असं वाटलं की काय माहित काय होतंय आणि पळतोय का नाही बैल, आपण सांगू शकत नाही असं काय?
आहे ना. एक क्षणी वाटत होतं की एवढा म्हणजे चांगलंच वासरू म्हणजे घेतलेलं, पण एक मनात शंका असतेच की काय होतंय काय नाही, कसं लागतंय वासरू, पण त्याने एकदम शंकांचं एकदम निरसनच करून टाकलं.
हम्म. हम्म. असं काय त्यावेळी काय जाणवलं की एक्क्याऐंशी हजार रुपयाला आपण वासरू घेतोय एवढ्या मोठ्या रकमेला, कारण गेले चार पाच वर्षापूर्वी रक्कम म्हणजे ती मोठीच आहे थोडक्यात.
हो, मोठे जाते
मग त्यावेळीच्या रकमेत आणि आताच्या रकमेत असा काय बदल वगैरे काय वाटतोय काय?
म्हणजे त्यावेळेस म्हणजे आणि सहा महिन्याच्या वासराला एवढे पैसे शक्यतो कोण देत नाही. त्याला जर आमच्या चाकाच्या बाजार उभा केला असता तर वीस हजार रुपये पण कोण दिले नसते.
हम्म. हा.
त्यामुळं कसं वाटत होतं काय होईल तसं. आम्ही मग आमच्या घरच्यांना बी नव्हतं सांगितलं की एवढ्या एवढ्याला वासरू आहे.
हा.
आमच्या आईला पण सांगितलं तीस पस्तीस हजाराचं वासरू आहे म्हणलं, घेतोय का आवड आहे.
हा.
मग आमच्या घरचे पण नाही काय म्हणत, त्यामुळे घेतलं आणि त्यांनी केलं आपलं नाव.
हम्म. काय bailgadi क्षेत्राबद्दल आता तुम्ही एवढे वर्ष झाले आहे लक्षात तुमच्याकडे पळतोय, काय bailgadi क्षेत्राबद्दल अनुभव काय सांगशील तुम्ही?
bailgadi क्षेत्राबद्दल म्हणजे सांगायचं म्हणलं तर ह्या क्षेत्रात म्हणजे नाही का दुसऱ्याला कमी लेखलं जातं. एक दोन मैदान मार घाला की लोकांना वाटतं की हा संपला, याचं अस्तित्व संपलं, आता परत ह्याचा पळू शकत नाही.
हम्म.
तसं नसतं, एक दोन मैदान मार खाल्ली की तो कसा पळाय काय पळाय त्यांनी त्याच्यानुसार लोकांनी पण बघितलं पाहिजे.
बर.
मार खाल्ले की त्याचं अस्तित्व संपत नाही, तो कधी ना कधी उठणार आणि त्याचं दाखवून देणार की तो काय.
म्हणजे त्याच्यात कुठली गोष्टीची कमतरता नाही माणसांचं. एक मित्रांनो आता काय झालंय की bailgadi क्षेत्र हे असं आहे, या गोष्टीत संयम माणसं ठेवत नाही. संयम नसल्यामुळे एक दोन तीन मैदानात मार खाल्ला की त्याच्यानंतर सगळ्यांना वाटतं की बैल हा संपला म्हणून. आपण ज्यावेळी आता बैल वगैरे घेतला होता त्यावेळी खरेदी करून आपण आणला आणि त्याच्यानंतर कोणतं असं मैदान झालं जे तुमच्या आठवणीतलं मैदान होतं काय?
एक आदत होता तो ह्याला इंदापूर तालुक्यात झालं तर सेमी आदत होता लक्ष आदत, आणि त्याला मल्हार बस बस होता जांभूळवाडीचा.
बर.
सेमी बाहेरून होता लक्ष डावीने, आणि छोट्या ड्रायव्हर आमचा फर्स्ट टाइम लक्षाच्या गाडीवर बसलेला, आणि त्याला बी ऑफिस मध्ये लक्ष एवढा बाहेरून पळून तो घाबरून घाबरत बसला. आणि टॉपची गाडी होती, सेमी मधून होती गाडी, लक्षाच्या त्या मल्हारच्या अंगावर होती.
हम्म.
छोट्याला फक्त म्हणलं तू वासरू पब्लिकला हटत नाही, तू फक्त गाडी मार. छोट्याने मारलं आणि इतकी गाडी पडली होती, ती गाडी आम्ही एक छकड्यात मारली. त्या गा त्या बैलाने आमच्याकडे तीन दिवस आधी आमच्याकडून त्यांनी साठ हजार रुपये वायदी माहिती दिली.
हम्म.
इतका आनंद झाला त्या दिवशी आम्हाला की म्हणजे तो आनंद शब्दात व्यक्त नाही करू शकत. म्हणजे काय होतं आपल्याला म्हणजे मोठ्या गाड्या मारल्यानंतर आनंद व्यक्त होतोच, त्यामुळे कसं चांगलं वाटतं. आणि लोकांना काय होतं की सेमीत एखादी गाडी मारली किंवा गटाला मारली, शेजार समोरच्याचं आरडाओरडा केला की लोकांना वाटतं आपल्या वाटतं. प्रत्येकाचा एक आनंद असतो, प्रत्येक लोक आनंद हा साजरा करतातच. तर समोरच्यांनी पण वाटून घेऊ नये की नाही का हे वरडतात आपल्या ओरडले असं तसं तसं काय वाटून घेऊ नका. तसं प्रत्येकाचा एक आनंद असतो, तेवढे आनंद वेळेसाठी आनंद हा जल्लोष करण्यासाठीच असतो, आणि तेवढं केलंच पाहिजे. त्या त्या आनंदासाठीच आपण हे क्षेत्र केलेलं आहे, त्यामुळे तेवढा आनंद तर झालाच पाहिजे.
आनंद व्यक्त केला पाहिजे सगळ्यांनी. बरोबर. आता काय अं, आजकाल विषय काय झाला मित्रांनो की जेवढी पण महाराष्ट्रात जेवढी भले चांगली जरी बैल पळत असतील किंवा जरी पळत नसतील तर वायदे हा प्रकार सगळ्यात जबरदस्त वाढलाय.
हो.
तर अं, लक्षात आपला असं काय झालं का आपण कुठला तरी बैल वगैरे चांगला पायऱ्याला मागायला आपण गेलो आणि ज्यावेळी आपण वायदे मागितले त्यावेळी त्यांनी काय आपल्याला बैल दिला नाही आणि तीच गाडी आपली गटाला असेल सीमेला लागली आणि त्यावेळी त्या बैलाबरोबर आपलं लढत झाली चांगली.
नाही तेवढं एकच हे झाला. त्यानंतर आम्ही पेडगावला पळवलो आरण लक्षा, तिथं जो लक्ष उजेडात आला तर परत कधी आमच्याकडे कोणी वायदी मागितली नाही आणि परत आम्ही कधी कोणाला दिली नाही.
हम्म.
त्यामुळे म्हणजे लक्ष जास्त आम्हाला कष्टच घ्यायला नाही लागले. लक्ष जेव्हापासून आयुष्यात आलाय तेव्हापासून आयुष्यात सोनच झालंय.
हम्म. म्हणजे तरी किती वायदी किती दिलेल तुम्ही असं कुठलं एखादं काय सांगशील?
नाही जास्तीत जास्त पाच हजार रुपये टेम्पो भाडं, त्याच्यावर त्याची कधी गरज नाही पडली.
बर.
लक्षाचा पळ जेवढा होता की परत आम्हाला काही ह्याचं हेच नाही, वायदी द्यायची कोणाला गरज
हम्म. आता लक्ष पळत असताना कोणत्या खांदी पळतो वगैरे काय असं?
नाही. लक्षाचं एक वैशिष्ट्य आहे की लक्षा म्हणजे पब्लिकचा बादशाह, हीच ओळख आहे त्याची, चारिकान पब्लिकचा बादशाह हेच त्याला म्हणतात.
हम्म. बर. आता आजकाल काही वैशिष्ट्य माहिती आहे का मित्रांनो की पुणे जिल्हा जर असेल तर पुणे जिल्ह्यात आपण बघतोय की घाटाच्या स्पर्धा तुमच्याकडे सगळ्यात जास्त चालते.
हो, जास्त सेकंद जास्त चालतो.
मग आता तुम्ही बावधानमधले प्रॉपर असून पुणे जिल्ह्यातले असून घाटाच्या स्पर्धा सोडून तीन फेऱ्यात कसं काय पाहताय काय?
आमच्या वडिलांना होता ना ते सेकंदाचा घाटाचा, पण एक सुलतान म्हणून बैल आला आपल्याकडे, त्याच्या नावाने आपण ग्रुप वगैरे चालतो. त्यांनी आम्हाला छकडीचं वेळ लावला, बिनजोड चालायची बंदीच्या काळात. तो बिनजोडला इतका पळायचा, आमच्या मामा मुशी पूर्ण भरपूर बैल भरपूर म्हणजे गुलाल त्याच्याकडून आला आमचा पहिला.
बर.
आणि तो मग सेक ह्याला आपल्या तीन फेऱ्याला नाही चालला.
तरी एक अं, सांगायचं जर झालं तर तीन फेऱ्यामध्ये आणि सेकंदाच्या गाडीत म्हणजे असा काही बदल काय असतो त्याच्यात नक्की?
सेकंदात कसं तिथं म्हणजे पब्लिकचा ओरिजिनल वाचा म्हणलं तर सेकंदाचाच लागतो.
सेकंदाचा.
आणि आमच्या इथं आजचा चालू सीझनचा सेकंदाचा वाचा म्हणलं तर एम जे लक्षात पडवळांचा एम जे लक्षात म्हणजे त्या बैलाचा आमच्या इथं कोण नाद नाही करत छकडीच्या सेकंदात.
बर.
त्यामुळे म्हणजे तिथं कसं एकदम घासूनच पळायला लागतं पब्लिकला, आणि आरडाओरडा असतो काही बैलांना ते आवाज सहन नाही होत, त्यामुळे नाही पळत. आणि तिथं दोनच फेरे पळायचे पण चांगले पळायला लागतात. आपल्या इथं तीन फेरे आणि ह्या क्षेत्रात आपल्या तीन फेऱ्याच्या बैल लवकर उजेडात येतो. आदत आदत मध्ये बी आदत वासरू लवकर उजेडात येतं.
बर.
तसं सेकंदाच्या ह्याच्यात बारा सेकंदाचा गाठा असतो तो आपल्याला बारा सेकंदात करावा लागतो. एक मिलियन जरी बारी पडली तरी तिथं काय करू शकत नाही आपण, होऊ शकत
हम्म. बर. अं, मला एक सांगा की आता लक्षाचा जो पडता काळ होता तो पडता काळ लक्षाचा कसा होता काय?
नाही. आता
म्हणजे पडत्या काळात ज्या गोष्टी शिकल्या जातात त्याच गोष्टी पुढे अनुभवात येऊन त्या गोष्टीचा अनुभव घेतल्याप्रमाणे आपण पुढे राहतो तसं.
त्याच विषय झाला पडता काळ तर आधीच थोडा. आता एक दोन महिने झालं आमचा लवकर बैलाचा प्रॉब्लेम लक्षात नाही आला. बैल उजव्या पायात चमकलेला खांद्यापाशी. लवकर लोकांना वाटलं की लक्षावर नाही का कमी पळायला लागला. दोन तीन अड्डे बैलांनी कमी काढले तर गुलात राहायचा बैल पण कमी पळायचा. लोकांना वाटलं लक्ष संपला, पण लक्षाने आज दाखवून दिलं की लक्ष लक्षाचे.
म्हणजे आता किती मैदानानंतर वगैरे आज काढलेला काय असं काय?
दहा दिवसाचा गॅप दिला.
हम्म.
आपा भांडवलकरांकडून बैलाची ट्रीटमेंट करून आणली, बैल सोडून त्यांनी औषध वगैरे करून दिलं.
बर.
आज बैल नव्वद टक्के रिपेअर झालाय आणि पुढच्या महिन्याभरात बैल परत जो त्यांनी मध्ये आता एक वीस मैदान गाजवलेली त्या पिरियडला शंभर टक्के बैल तेवढ्या ह्याच्यात आणणार.
पहिलं पहिलं जोश प्रमाणे तो शंभर टक्के पाहणार.
हो शंभर टक्के पळणार.
आता आतापर्यंत तर त्याचे फायनल वगैरे किती झालेत काय असे काय
काय तसे मोजले नाही पण तरी पस्तीस चाळीसच्या पुढेच झाले असतील. हो
झाले असेल तेवढे फायनल? मग आता असं एक अपेक्षित कोणतं मैदान राहिलं की त्या मैदानात जर लक्षात जर पाहिला आपला आणि जर त्याच्यात जर राहिला तर आपली एक अपेक्षा पूर्ण झाली असं काय?
लक्षाने पूर्ण अपेक्षा पूर्ण केल्या सगळ्या. एकच मैदान राहिलंय पुसेगाव हिंद केसरी. दोन वर्ष ट्राय केलंय पण तिथं गटालाच मार खाल्ला आम्ही.
हम्म.
काय नशीब सेवागिरी महाराजांचा आमच्यावर आशीर्वाद नसेल किंवा थोडंफार नाराज असतील, पण तिथं आम्ही दोन्ही वर्ष गटालाच मार खाल्ला.
हम्म.
ह्या वर्षी शिवाजी महाराज सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद घेणार आणि काहीतरी करूनच दाखवणार ह्या वर्षी, ही अपेक्षा आहे त्या आम्हाला.
अं, आपण जर बघितलं का नाही तर सेवागिरी महाराजांचं एक वैशिष्ट्य जर मित्रांनो सांगायचं गेलं तर जी गाडी फायनल त्या दिव- त्या मैदानात किंवा कुठल्याही वर्षी जी फायनल एक नंबरमध्ये जी गाडी राहत्या तीच गाडी शेवटपर्यंत आणि संपूर्ण वर्ष तीच खात असत्या.
हो वर्षभर ती गुलाला असते. माहिती त्या महाराजांचा आशीर्वाद एवढा आहे की जी गाडी तिथं फायनल राहील त्या गाडीचं नाव पण कंटिन्यू वर्षभर चालतं आणि त्या बैलाचा पळ पण तितकाच राहतो.
मग, अं, आता म्हणजे ह्या वर्षी त्या पद्धतीतून तर नाही झालं तर पुढल्या वर्षी कशा पद्धतीने नियोजन असेल आणि काय एक बदल काय असेल त्याच्यातून?
शंभर टक्के थोडा बैल आम्हाला कमी पडला, पण शंभर टक्के पुढच्या जितकं आपल्याला चांगलं नियोजन करता येईल तितकं आपण नियोजन करणार, प्रयत्न करणार. तिथं गुलाला जरी राहिलो तरी आम्हाला म्हणजे चांगल्या चांगल्याची अपेक्षा असते की त्या पुसेगावच्या पुण्यनगरीत आपण फायनल राहावं, ती तीच आमची पण अपेक्षा आहे.
हम्म.
तेवढं एक मैदान झालं की लक्षाकडून अपेक्षा संपल्या आमच्या. असं बैल उभा राहिला तरी आम्हाला काय फरक पडत नाही.
हरकत नाही. अं, मला एक दुसरी गोष्ट एक तुम्ही सांगा की आजकाल काय झालंय की भरपूर महाराष्ट्रातले जेवढे बैल असतील एक चांगल्या प्रकारे उत्कृष्ट संपूर्ण महाराष्ट्रात चांगली पळतात, पण त्यांना बैल मिळत नाही. आता एक बोलण्याच्या दृष्टिकोनातून मित्रांनो मी जर एक वेगळा प्रश्न विचारला, आता तुम्ही पण काय करताय, जेवढे टॉपचे बैल असेल टॉपचे बैल तुम्ही पण त्यांच्याबरोबर पळताय, खालच्या पायऱ्यातल्या बैलांना कोणच पायरा देत नाही.
हो एक माहिती ते पण शंभर टक्के मी मगाशीच बोललो की लोक पायरा बघून किंवा मग आदल्या मैदानात बैल कसा पळलाय ते बघतात. जर मी लक्षाला आता हलका पायरा घातला चुकून काय झालं तर लोक काय म्हणणार लक्ष नाही आदल्या मैदानात मार खाल्ला. त्यामुळे आपण पण तेवढा प्रयत्न करतो. पण माझं एक महत्व आहे की एक मैदान दोन मैदान मार खाल्ल्याने काय होत नाही. आपण एक मैदान हलक्या पायऱ्यात पडलो त्यांना बी आपल्या बैलाबरोबर पळण्याची प्रत्येकाची इच्छा असते, तिची इच्छा पूर्ण केली तर काय म्हणजे त्याचं तर वावगं नाही.
प्रत्येकाला सांगतो मी, मोठ्या गाडी मालकांना पण सांगतो की प्रत्येकाने महिन्यातून एक मैदान तरी आपल्या मापाटापातल्या बैलांबरोबर पळावं, तर प्रत्येकाला एक उजेडात आणण्याचं काम करावं, म्हणजे लोक पण खुश होतात की
बर, नाही मग त्या दृष्टिकोनातून जर बोलायचं झालं तर मग तुम्ही कुठल्या बैलासाठी असा प्रयत्न केला आणि तो बैल तुम्ही उजेडात आणलाय?
हो शंभर टक्के ना आपण आदत वासरांना भरपूर दिलेला आहे, जे जास्त उजेडत नाही त्यांना पण आपण भरपूर वेळा बैल घातलेला.
हम्म.
असं नाही की आपण तुम्ही आता इथे चेक करा, असं नाही की लक्ष कंटिन्यू टॉपच्याच पायऱ्यामध्ये बोलतो, लक्ष वर खाली वर खाली कंटिन्यू लक्ष पळत असतो. पण त्याविषयी काय होतं, लोक कंटिन्यू फोन करतात आणि सगळ्यांना पैरे देणं शक्य होत नाही, त्यामुळं आपण दोन मैदान चांगल्या पायऱ्यात एक मैदान हलकं घातलं की होतं.
जरी शक्य होत नाही तरी साधारण जर एखाद्याचा गरीबाचा बैल असेल आणि तो एक उत्कृष्टरित्या चांगला जर पळत असेल, जर लक्षाबरोबर जर पाहायचं असेल तर आपले साधारण वायदे वगैरे काय राहते त्यासाठी काय?
नाही बैल जर आपल्याला शंभर टक्के जर पुढचा पळताना दिसत असेल, आपल्याला जर माहिती आहे तो बैल पळतो तर आपण कशाला पाहिजे मागू त्यांच्याकडे ना.
अं.
जर तो जर बैल शंभर टक्के पळत असेल, आपल्याला माहिती आपल्या बैलाला पुरणार आहे. उलट मी स्वतः कितीतरी वेळा फोन केलेला आहे समोरच्यांना की शेठ आम्हाला पायरा द्या, आपण पळू ह्या या मैदानात. काही काही ठिकाणी तर असं झालं, आता तुम्हाला कालची गोष्ट सांगतो, काल मी रात्री कितीतरी जणांना फोन केले, उद्याच्या मैदानात मला पायरा द्या पायरा द्या आजच्या मैदानासाठी.
हम्म.
शेवट गुले पाटलांना फोन केला, गुले पाटलांचं आमचं बोलणं झालं रात्री. आम आता पण तुम्हाला कॉलेज दाखवतो, सव्वा अकरा वाजता डॉट आमचा पायरा झालेला आहे रात्री, आणि आज बैल पळायला आलाय.
हम्म. हम्म.
म्हणजे दोन मैदान बैल थोडा कमी पळाला लक्षात, त्यामुळे लोकांना वाटत होतं लक्ष नाही पळणार, आणि आज बैल म्हणजे आमच्या इच्छेपेक्षा जास्त पळावे.
बर. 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 अं, आता आपली जी टीम बीम असेल, सगळी पोरं वगैरे सोबत असते तुमच्या इथे, तर अं, आज काय झालंय की जेवढी पण ह्या क्षेत्रात असतील युवा पिढी सगळ्यात जास्त आल्या, म्हणजे अठरा वर्षापासून साधारण आपण एक पस्तीस वर्षापर्यंत विचार केला तर जेवढी पण मुलं वगैरे असतील त्या क्षेत्रात सगळ्यात जास्त आहे. म्हणजे काय एक नोकरी व्यवसाय वगैरे त्यांनी बघितला पाहिजे, तो व्यवसाय बघून ह्या क्षेत्राकडे लक्ष दिलं पाहिजे. ह्याच्याबद्दल तुम्ही काय अनुभव सांगशील?
आताच्या पोरांचं काय चाललंय, उठसूट की शाळेला दांडी मार, कॉलेजला बंक टाक, चला मैदानात. ते फक्त पोरांनी बंद केलं पाहिजे. पैसा आणि घरदार हे बघूनच हे क्षेत्र करा.
हम्म.
जर पैसा नसेल तर तुम्हाला तुमचं लग्न होणार नाही, तुम्हाला कोण गावात बी इज्जत देणार नाही. माझा स्वतःचा अनुभव सांगतो, जोपर्यंत बैल कमी पळत होता तोपर्यंत आपल्या गावातली पण कोण आपल्याला विचारत नव्हती, किंवा मग नाही का की हा nadh वाईट आहे बाबा, नको करू हा nadh.
विचारत नव्हते. बरोबर.
सक्सेस होत तोपर्यंत आपल्याला कोणी विचारत नाही, पण जेव्हा तुम्ही सक्सेस होणार पूर्ण गाव तुमच्या मागे असतं, पूर्ण तालुका तुम्हाला सपोर्ट करतो. आज माझ्या लक्षात एवढं नाव आहे, आज माझ्या मागे भरपूर पोरं असतात, ते का तर लक्ष सक्सेस झालेलं आहे, म्हणजे काहीतरी मी करून दाखवलंय त्यामुळं.
हम्म.
आणि जर असं तुम्ही जर कंटिन्यू हे करत असाल तर मग तरुण पिढीला म्हणजे त्यांचं अवघड आहे इथून पुढे क्षेत्र.
आज काय विषय झाला माहिती आहे का, अं, दुसरा एक प्रश्न मला असा विचारायचा आहे की सा- मित्रांनो की महाराष्ट्रात आज काय झालंय की लोक म्हणजे आपल्याला एक त्या कारणास्तव बोलायचं नाही, उच्च रकमेचे असतील, चांगल्या प्रतीचे बैल वगैरे घेते ते, किंवा बैलांना पण चांगली किंमत वगैरे देत असत्या, तर ज्या बैलांना चांगली किंमत वगैरे अस- देत असते त्या मालकाने दिला पाहिजे का बैल वगैरे काय?
हो शंभर टक्के दिलं पाहिजे ना, कारण कसं आज बैल पळतोय, आज तुमची किंमत येते म्हणलं तुम्ही घरदार थोडंसं वाढवण्यासाठी ते पाऊल उचललं तर काय तुमचं बिघडत नाही, घरचे पण जरा घरचे पण आपला हातभार लागतो. आणि नाही काय एवढं आपल्या धमक आहे. आता मी लक्ष सहा महिन्यापासून तयार केलेलं आहे, मी व दुसरं पण वासरू तयार करू शकतो, ही आपल्या धमक आहे ना आता.
बरोबर बरोबर, म्हणजे अनुभव आहे त्या गोष्टीचा.
त्यामुळं हो अनुभव आहे, ओळख आहे आपली, अनुभव आहे, आपल्याला माहिती आहे ना आपण शून्यापासून विश्व निर्माण करू शकतो. त्यामुळे प्रत्येकाने ते पाऊल घेतलं पाहिजे. जर तुम्हाला दोन रुपये जास्त भेटत असेल, तुमचं आर्थिक परिस्थिती कुठेतरी स्थिर होत असेल तर शंभर टक्के तुम्ही तो प्रयत्न करा आणि दिला पाहिजे.
स्थिर होत असायचं दिला पाहिजे. आज दुसरी एक गोष्ट म्हणजे ह्याच्यात काय झालंय की भरपूर चांगले पैशाची एक बैलगाडीला चांगले म्हणजे दिवस चांगला आले ते त्या दिवसामुळे लोकांनी बैल दिला पाहिजे.
हो
पण एवढ्या उच्च प्रतीचा जर बैल घेऊन तो जर बैल मैदानात पाहिला तर त्याचे बक्षीस वगैरे मिळणार आहेत.
हो
पण जर आपण मोठ्या रकमेचा जर बैल घेतला तर ह्या क्षेत्रासाठी चांगला आहे का?
कसं ज्यांच्याकडे पैसे असतात तोच एवढ्या मोठ्याचा रकमेचा हे घेतात, त्यांच्याकडे पैसे असतात म्हणून ते रिस्क घेतात. पण आपल्याकडे नाही म्हणलं आपण तेवढं रिस्क घेऊन आपण पण दिला पाहिजे. आपण पण नवीन आपल्या धमक्या म्हणलं आपण पण नवीन तयार केलं पाहिजे.
बर
कसं समोरच्या एक नशिबाचा भाग, आपण देताना चांगल्या मनाने दिला ना समोरच्याचा पण बैल तो शंभर टक्के पाळणार तर पाळणारच.
पाहणार.
पण फक्त आपण पण देताना मनात आडी नाही ठेवायची, एका शब्दात व्यवहार करायचा, एका शब्दात बैल देऊन टाकायचा.
तरी ह्या दृष्टिकोनातून जर बघायचं झालं तर लक्षाची विक्रमी मागणी वगैरे कितीपर्यंत झालेली का आतापर्यंत कोणी मागितलं का?
भरपूर झाली, पण आपण कधी पुढचा शब्द बोलून देत नाही, आपल्याला बैल द्यायचाच नाही म्हणतो.
तरी पण किती झालेली मागणी काय?
झाली एकतीस लाखाच्या पुढे गेली मागणी, पण आपण कधी पुढचा शब्दच बोलून देत नाही.
बर,
एका शब्द आपल्याला द्यायचा नाही, कारण आपल्या आर्थिक परिस्थिती घरचं वगैरे चांगलं आहे, त्यामुळे काय आपल्याला द्यायची कधी वेळ नाही आली.
द्यायची गरज नाही काय.
हा
बरं, आणि मला एक सांगा की आज जेवढे पण बैल वगैरे असतील, जर तुमच्या लक्षासोबत जर बैलांना जर आदत वयातील असतील किंवा दुसरे असतील चौथे असतील त्यांना जर पळायचं असेल तर तुम्ही काय त्याच्यात क्वालिटी बघून त्याच्यावर पळायला देता बैल?
हा आधी बैल कसा पळालाय आणि मग तो तो जर दोन्ही खाली असेल तर आपल्या बैलाला टेन्शन नसतात. दोन्ही खाली आतला असतं तरी लक्ष दोन्ही खाली बाहेरून, आणि बैल कसा हुशार आहे एकदम खेळ घेऊन जातो. फक्त त्या गतीचा बैल लागतो त्याला, त्या गतीचा बैल असेल वासरू आत खोसणार प्रेस करणार नसेल तर लक्ष गाडी लावणार तर लावणारच, शंभर टक्के लावणार.
शंभर टक्के पाहणार त्याच्यातून. म्हणजे मित्रांनो जर आपण बघितलं तर तुमचा बैल एक उत्कृष्टरित्या चांगला जर पाहणार जर असेल तर शंभर टक्के तुमच्या बैलाला पण अशा पद्धतीचं पैर वगैरे मिळू शकते ते. मला एक दादा सांगा की महाराष्ट्राला एक बैलगाडीच्या माध्यमातून तुम्ही काय संदेश देशील?
हे क्षेत्र जेवढं सोपं वाटतं तेवढं नाहीये, त्यामुळे उतरताना तुम्ही डोकं एक विचार करून उतरा आणि घरच्यांचा सपोर्ट घ्या, आई वडिलांचा सपोर्ट घ्या. ज्या ज्या क्षेत्रात तुमच्याकडे आई वडिलांचा सपोर्ट नाही ते क्षेत्र तुमचं पूर्ण होऊ शकत नाही.
बर,
जिथं तुम्ही आई वडिलांचा तुमच्या पाठीशी असतील, जिथं आई वडील तुमच्या मागे असते, आशीर्वाद असेल, तिथं तुमचं हे नाही क्षेत्र, कोणत्याही क्षेत्रात उतर तुम्ही बिझनेस करा, काही करा, ते क्षेत्र तुमचं शंभर टक्के यशस्वी होणार तर होणार.
होणार त्याच्यात. मग आज काय झालंय की जेवढी पण बैल वगैरे असतील आता साधारण जर आपण शर्यतीला यायचं म्हटलं तर किती खर्च वगैरे होतो काय?
अप्रॉक्स आता जवळ आहे आम्हाला तरी सात सहा सात हजार शंभर टक्के होतोच.
आता जर आपण लांबच्या ठिकाणी जर गेलो, आटपाडी बिटपाडी असेल किंवा बाहेरच्या जिल्ह्यात वगैरे जर आपण गेलो तर तिकडे खर्च वगैरे जास्त येतो.
हा
तिथं जर गाडीनं आपल्या गटाला मार खाल्ला तर मग काय त्याच्यात खर्च पाणी, मग त्याचा उपयोग काय?
मग काय ते सगळं अंगावर दहा बारा हजार रुपये खर्च होतो.
बर,
मग ते काय आता तेवढं चालून जातं, तेवढी रिस्क घ्यायलाच लागते आपल्याला. आणि काय म्हणजे
मग गरिबांच्यासाठी हे क्षेत्र राहिले का? मग काय सांगशाल तुम्ही?
नाही राहिलं, प्रत्येकाने विचार करून क्षेत्र केलं पाहिजे. गरिबांनी पण आपला बैल त्या क्वालिटीचा पळतोय का त्या तिथं तिथं गेलं पाहिजे. आता रोज मैदान आहे, दिवसाला दोन मैदान आहेत, जिथं आज टॉपचं मैदान आहे दुसरीकडे हलकं मैदान असेल तिथं शंभर टक्के जाऊन खेळा, काय बिघडत नाही. दोन मैदान तुम्ही जाते एक दोन एक दोन नंबर केला, ह्या मैदानात तुम्हाला टॉपचा पायरा भेटणार, इथं बी तुम्ही शंभर टक्के फायनल राहणार.
बरोबर.
म्हणजे हे माझं गणित आहे. आज लक्षाला गुलाल नाही भेटत दोन मैदान, तिसऱ्या मैदान हलका पायऱ्याला हलक्या मैदान जातो खेळायला, तिथं एक दोन नंबर करून लगेच तिसऱ्या मैदान लक्षात टॉपचा पायरा होतो, ह्या मोठ्या मैदानात बापर राहतोय. मग हे गणित, हे मेंटॅलिटी लोकांनी केली, हे नियोजन लावलं की शंभर टक्के तुम्ही या क्षेत्रात सक्सेस व्हाल.
बरोबर.
म्हणजे लोकांनी विचार केला पाहिजे की आपण करतोय काय, एक नियोजन कसं असतं हे केलं पाहिजे.
हम्म बर.
आणि नियोजन करताना तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगतो, नियोजन करताना एकच नियोजन ठेवायचं. मी आणि वैभव तोरडे आम्ही दोघं असतो, प्रत्येक पूर्ण नियोजन वैभव करतो, मग तो जर नियोजन करत असेल तर एकाने डोकं त्याच्या मेंटॅलिटीने सगळं होतं. म्हणजे असं चार लोकांनी तोंड लावलं तर तिथं तुमचं काय हे नाही, प्रत्येकाचं डोकं वेगळं वेगळं असतं.
हम्म. आज मित्रांनो काय झाले, महाराष्ट्रात जेवढी बैल पळत असतील बैल एक मॅनेजर चार झालेत त्याच्यात.
हो, मग तेच बोलतोय ना.
ह्या दृष्टिकोनातून जर बघायचं म्हटलं तर तुम्हाला मागाय गेले की तुम्ही म्हणणार वैभवनं पायरा केला आणि वैभवनं मागाय गेले की वैभव म्हणणार तुम्ही केलाय.
हो, प्र- प्रज्वलने पायरा केला. मग काय होतं, प्रत्येक तोंड कशी पण पडतं पडतं समोरच्याला आपण काय बोललो हे लक्षात नाही राहत कुणाच्या.
हम्म.
तुम्ही मला फोन केला की तुम्ही अहो मी त्याला बोललेलो, मग ते असं एक वाद होत जातात किंवा मग एक नाही का वेगळं वळण लागतंय. त्यामुळे मग एका नियोजन.
आता काय आहे की म्हणजे अं, दुसरा जर दृष्टिकोन आपण बघितला, बैल चांगला उत्कृष्टरित्या जर पाहणार असेल ना तर नियोजन सगळ्यात महत्वाचं आहे.
हो, शंभर टक्के नियोजन म्हणजे लागतंच.
हा, मग नियोजन जर तुमचं नसेल तर मग गाडी तुमची फायनल पर्यंत राहू शकणार नाही. ह्याच्याबद्दल काय सांगशील?
अं, शंभर टक्के ना, चांगलं नियोजन असेल तर अं, बैल राहणार. त्याला मग एक नाही लागत, ड्रायव्हरचा लागतो, सुट्टी मेकर लागतात, बैल लागतो, पैरेकर लागतो, तुमचा छकडा लागतो. आता तुम्ही विचार करा, ही छकडीनं आपली दुसरी छकडी जवळजवळ दहा बारा किलोचा फरक असतो, फरक पडतो ना तिथं तुम्हाला.
बर
बैलांना वडाय रेवट्याचं रान असलं ही छकडी जास्त गाडलं जाणार.
बर.
मग पूर्ण नियोजन डोक्याने लावून कोणत्या रानाला तुम्ही जर लांब पल्ल्याला तुम्ही जर शॉर्ट पल्ल्याचा बैल घातला ना ते तुम्ही मार खाणार. मोठ्या पल्ल्याला तुम्ही अं, जर बारक्या पल्ल्याचा मोठ्या पल्ल्याचा बैल घातला ते तुम्ही मार खाणार. जिथं काय होतंय तिथलं तुम्ही तेवढं परफेक्ट नियोजन करूनच हे करावं लागतं.
अं, दुसरा आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न, लक्षण आतापर्यंत तुम्हाला काय काय मिळवून दिलं?
लक्षाने आपल्याला मान सन्मान, प्रतिष्ठा, ओळख, पैसा जे पाहिजे ते म्हणजे सगळं पूर्ण करून दिलंय.
हम्म. हा. म्हणजे आज जे बावधानकरांचं जे नाव होतं ते लक्षात मिळवून दिलं.
हो, म्हणजे आमचं बावधन जे पुण्याचं बावधन होतं हे म्हणजे मला वाटत श- एक प्रसिद्ध होतं, एक दहा टक्के लोकांनाच माहिती होतं.
हा. हम्म.
पण आज जेव्हापासून लक्ष पडायला लागलाय तेव्हापासून पुण्यात पण बावधन आहे हे महाराष्ट्राला कळलंय.
हम्म. आता या क्षेत्रात तुम्ही उतरताय, मग तुमच्या बॅकग्राऊंड असेल किंवा सपोर्टला असेल, हे कुठला वगैरे सपोर्ट तुम्ही सांभाळता आणि त्याच्यानंतर या क्षेत्रात तुम्ही उतरताय काय असं काय?
आपल्या मागे म्हणजे माझा हाऊसकीपिंग सिक्युरिटी आहे घरी, पण आपल्याला भाडं वगैरे, गोडाऊनचं भाडं आहे, कॉलेजचं भाडं आहे, म्हणजे आपली आर्थिक परिस्थिती चांगली आहे आणि घरच्यांचा पण मला शंभर टक्के सपोर्ट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं काय आपलं आर त्याच्यामुळे काय वाटत नाही आपल्याला.
अं, आता ह्या दृष्टिकोनातून तुम्ही विचारलं म्हणून एक दुसरा प्रश्न वेगळा विचारतो. आजकाल काय झालं की आज तुमचं लग्न तर झालं नसेल, <laughs> जेवढे पण कुठल्या क्षेत्रात असतील सगळ्यांचं जेवढे कुठले पण मुले असतील काय असतील त्यांची काय अपेक्षा असते की नवरा मुलगा कुठला तर काम वगैरे करणार असावा.
नाही. हो,
तर मग बैलगाडी शर्यतीतला जर मुलगा जर असेल तर त्यासाठी वगैरे काय असं काय सांगशील का तुम्ही काय?
हा, शंभर टक्के नाही की मग तेच तुम्हाला म्हणतोय, जे बॅकग्राऊंड जर आपलं व्यवस्थित असेल, आपलं भक्कम आधारस्तंभ जर भक्कम असेल तर आपल्याला पोरगी भेटेल, बैल पण भेटेल, किंवा तुम्ही ज्या बिझनेसमध्ये आहे तो पण तुमचा बिझनेस सक्सेस होईल.
हा.
फक्त बॅकग्राऊंड तुमचं परफेक्ट पाहिजे.
बरं बरं बरोबर. तर अं, मित्रांनो, दादाने आपल्याला एक वेळेत वेळ काढून एक चांगल्या प्रकारची लक्षाची माहिती सांगितली आणि त्यांची एक इच्छा होती, अपेक्षा होती त्यांची की जी सगळ्यात मोठं पेडगावचं मैदान असते त्या पेडगावच्या मैदानामध्ये एक नंबर करून त्यांची जेवढी इच्छा आकांक्षा असतील ते सगळं पूर्ण करू देत आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना एक आपण शुभेच्छा देऊया आणि या ठिकाणी थांबूया आपण. धन्यवाद.
धन्यवाद.